मित्रांनो नमस्कार. पहा, लक्षात घ्या, डेली आपण एक प्रश्नपत्रिका घेणार आहेत, त्यामध्ये अडचणी येत राहतात, त्याच्यावर आपल्याला मार्ग काढावा लागतात. असा दिवस नाही की अडचणी आल्या नाही म्हणून. मित्रांनो, कधी कधी तर विषय असा होतोय की काही अडचण नाही आली तर असं वाटतंय आज कसं वेगळंच व्हायलंय. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं आहे मित्रांनो, असा एकही दिवस नाही की अडचणी आल्या नाही म्हणून, पण अडचणी येऊन मात करून आपल्याला पुढे जावं लागतंय, हेच नियम आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो गुड इव्हनिंग सर्वांना. जाऊया आपण आपला जे डेली आपण लाईव्ह प्रश्नपत्रिका घेणार आहेत तिकडे वळूया आपण. ठीक आहे, चला चलो ओके. आपण बघा, जे आपण प्रश्न पाहिला होता मित्रांनो, रू हा स्वर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? रू हा स्वर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? आणि आपलं ऑप्शन नंबर 1 बरोबर होतं मित्रांनो, मूर्धन्य. मग रू हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? मूर्धन्य प्रकारचा आहे. ठीक आहे, रूला जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा त्याचा उच्चार कुठून होतोय? मूर्धेला स्पर्श होतोय जिभेचा. ठीक आहे, पुढे जातो मित्रांनो. आपण पाहिलं होतं marathi भाषेत क्ष आणि ज्ञ ही डॅश डॅश आहेत. marathi भाषेत क्ष आणि ज्ञ ही डॅश डॅश आहेत. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर 2 बरोबर होतं मित्रांनो. ऑप्शन आपण 2 बरोबर केलं तर जोड अक्षरे. ठीक आहे, आणि मग या क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ, आणि मग क्ष ची फोड आपण केली ती क अधिक क्ष अधिक अ, क अधिक क्ष अधिक अ, आणि ज्ञ ची आणि ज्ञची फोड केली आपण द अधिक न अधिक य अधिक अ आणि मग क्ष. दोन व्यंजने आणि एक स्वर बरोबर जोडाक्षर. दोन किंवा अधिक व्यंजने एकत्र येऊन त्यामध्ये एक स्वर मिसळला की जोडाक्षर बनतंय. याचाच अर्थ क्ष आणि ज्ञ ही जोडाक्षरे आहेत मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढे गेलतो, जास्त वेळ घेत नाही. महाप्राण असणारे व्यंजन ओळखा म्हणते. महाप्राण असणारे व्यंजन ओळखा. चला ओळखा. येस सोनू, लाईट गेलती डायरेक्ट आणि इन्व्हर्टरचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे. 2-3 दिवसात इन्व्हर्टर आणणार आहेत आपण. ठीक आहे. येस, थोडस काही गोष्टी 1-2 दिवस सांभाळून घ्या. ठीक आहे. हा, ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, श बरोबर आहे, श. महाप्राण असणारे व्यंजन ओळखा, तर ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, श. मूळ महाप्राण वेगळे आणि एकूण महाप्राण वेगळे हा मित्रांनो. ठीक आहे, परीक्षेत कन्फ्युजन करतात. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहिलं होतं देव, इथपर्यंत आलतो बघा. देवनागरी लिपी, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या म्हणते? चला बोला, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? एक का? बर, आणि ऑप्शन नंबर खरंच एक आहे, एकच नंबर मित्रांनो. आणि असाच अभ्यास ठेवायचा आहे. मग देवनागरी लिपी marathi, देवनागरी लिपी गुजराती, देवनागरी लिपी हिंदी, देवनागरी लिपी संस्कृत, या देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा आहेत मित्रांनो. ठीक आहे, पुढे जातो. स्र हे जोडाक्षर कसे बनले आहे म्हणते मित्रांनो. चला बोला, स्र हे जोडाक्षर कसे बनले आहे? 3. सोनू 1 म्हणतो, 3, 100% 3 बरोबर आहे. श र अ, श एक व्यंजन आहे इथं, र एक व्यंजन आहे, त्याच्यात एक स्वर मिसळला आहे. दोन व्यंजने आणि एक स्वर बरोबर जोडाक्षर. ठीक आहे, पुढे जातो. खालील व्यंजनापैकी कठोर व्यंजन कोणते? खालील व्यंजनापैकी कठोर व्यंजन ओळखा म्हणते. ग ज च द. लय चिल्लर प्रश्न आहेत रे बापा. बोला. 3, एकच नंबर च, हे कठोर व्यंजन आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि हे बाकीचे राहिलेले हे मृदू व्यंजन आहेत. हे बाकीचे राहिलेले कोण येतं? मृदू व्यंजन आहेत मित्रांनो. ठीक आहे.
नाही नाही, अगोदरच आहे नाही मित्रांनो, एक लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. प्रश्न रिपीट आहेत प्रश्नपत्रिकेत, लक्षात घ्या. प्रश्न कसे येतात? रिपीट आहेत, त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका सोडवणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. प्रश्न 100% रिपीट आहेत बरं का. ठीक आहे, पुढे जातो मित्रांनो. खालीलपैकी महाप्राण व्यंजन ओळखा म्हणते. महाप्राण व्यंजन ओळखा, याच्यातला महाप्राण व्यंजनाचा गट ओळखा. चला, हा 3 का? बर 3. मनोज असं कसं जमन? चव्हाण 1, एकच नंबर ना. त्यानंतर आणखी चव्हाण 1 1, 100% कन्फर्मच आहे, काही विषयच नाही. 1 एक लक्षात घ्या, आता परीक्षेच्या अनुषंगाने सांगतो तुम्हाला. महाप्राण व्यंजन म्हणलं का त्याला इंग्रजीत लिहून पाहा, एच आलं का त्याला महाप्राण म्हणायचं. उदाहरणार्थ मी जर ख म्हणलो, ख, तर आपण के एच लिहितो. जर फ म्हणलं तर एफ एच लिहितो, ठीक आहे. जर ध म्हणलं तर डी एच लिहितो. थोडक्यात काय, ज्याच्यात एच येईन का त्याला महाप्राण म्हणायचं. यालाही थोडेफार अपवाद आहेत, पण तुम्हाला एक सांगतो, महाप्राण व्यंजने आपल्याला लक्षात ठेवावं लागतात. ज्याच्यामध्ये ह चा उच्चार होते, जसा ख मध्ये काय झाला के एच, मग ह चा, यालाही अपवाद आहेत काय मित्रांनो. फक्त हे जर काहीच नाही समजलं तर ही ट्रिक वापरायची आपण, ठीक आहे. पुढे जाऊ. जयोस्तुते श्री महनमंगले या शब्दामध्ये किती जोडाक्षरे आली आहेत? बोला बोला ना. 3 का? 3 मनोज, 3, ऑप्शन नंबर 3. ठीक आहे. सरळ सरळ आपल्याला जे दिसायले 1, 2 आणि 3. स्त्री सुद्धा जोड अक्षर आहे मित्रांनो. मग ऑप्शन नंबर 3 सरळ सरळ दिसायला, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, त्याची फोड करीत बसायचं आपल्याला टाइम नाही एवढा. ठीक आहे. त्यानंतर पुढीलपैकी ओष्ठ्य स्वर कोणते आहेत म्हणते. असा स्वर ओळखा ज्याचा उच्चार करताना ओठाला स्पर्श होते किंवा ओठाचा वापर होते आपल्या, असा स्वर ओळखा. बोला. चार लय चिल्लर आहे ना. उ उ बघा ना, उ म्हणताना ओठाचा आकार गोल होतोय. उ उ का कोणाचा चौकोनी व्हायला आहे? नाही. उ म्हणताना ओठाचा आकार कसा होतोय? गोल होतोय. म्हणून आपण ऊचा उच्चार करताना कोणाचा वापर होतोय? हे ओष्ठे. थोडक्यात उ हे स्वर कसे येतं? ओष्ठे आहेत. ठीक आहे. ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? काय प्रश्न आहे मित्रांनो, लय सोपे प्रश्न पण लय अवघड. चला ओळखा.
बोला. स्वर जशास तशी व्याख्या आली. ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे असतो त्यांना काय म्हणतात? स्वर. पण व्यंजने ही स्वतंत्र उच्चाराचे नसतात, त्यांना जर पूर्ण उच्चाराचे असतात तर स्वरांची मदत घ्यावी लागते. फॉर एक्झाम्पल तुम्हाला म्हणलं प, प हे पूर्ण उच्चाराचं नाही, पण याला जर पूर्ण उच्चाराचं असले त्या स्वर मिसळते, प अधिक अ बरोबर प. आता हे झालं पूर्ण उच्चाराचं. मग याला जर पूर्ण उच्चारायचं असेल तर त्या स्वर मिसळावं लागते. म्हणजे व्यंजन ही अपूर्ण उच्चाराची आहेत तर स्वर ही पूर्ण उच्चाराचे आहेत मित्रांनो. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या वर्णास वत्स वर्ण असे म्हणतात? चला बोला. बाप्पा खतरनाक प्रश्न आहे. बोला. 3, एकच नंबर. दंत तालव्यास काय म्हणतात? वत्स वर्ण असे म्हणतात. ठीक आहे. ता स च य म क सु या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्याचे मधले अक्षर कोणते म्हणते? चला बोला. याच अर्थपूर्ण शब्द बनवा एखादा अगोदर. हा लवकर पाठवा. हा छतू पाठवा एकदा. अगोदर याच अर्थपूर्ण हे बघा शब्द बनवा आणि त्याच्यानंतर त्याच्या मधला अक्षर सांगा कोणतं येतं. सु है, स है, ता है, च है. फास्ट. सु का बनवा फास्ट रे. बरोबर आहे सु. ठीक आहे. त्यानंतर पुढील पैकी कोणती व्यंजने शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी आहेत? चला बोला. असं व्यंजन सांगा म्हणते ज्याला स्वतंत्र दंड आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला म्हणलं ग, तर याचा ही ह्या उभ्याला दंड म्हणतात आणि हे शेवटचा स्वतंत्र दंड आहे मित्रांनो. कसा दंड आहे? स्वतंत्र. असं ओळखा म्हणते इथं. पुढील पैकी कोणती व्यंजने म्हणते, व्यंजने शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी आहेत. मग क इकडे पहा, क ला मधात दंड आहे, ब ला शेवटी आहे, ठीक आहे, फ ला मधात आहे, क ला मधात आहे, पण ग हा स्वतंत्र आहे. याचा शेवटी हे पण जोडू नये, पण याचा शेवटी हे पण डायरेक्ट स्वतंत्र आहे, याचा शेवटी आहे पण डायरेक्ट स्वतंत्र आहे. आणि पुढील पैकी कोणती व्यंजने शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी आहेत? मग काय म्हणता इथं ऑप्शन नंबर सांगा 13व्याच. हा बोला ना.
दोन, फक्त क आणि ड. ठीक आहे, मग हे एक ऑप्शन बरोबर आहे आणि हे एक ऑप्शन बरोबर आहे मित्रांनो. काय डाऊट आहे? ठीक आहे, पुढे जातो. दंततालव्य वर्णाचा गट निवडा म्हणते. दंततालव्य वर्णाचा गट निवडा. चला निवडा आता. दंततालव्य वर्णाचा गट निवडा. ऑप्शन ऑप्शन नंबर 3 मित्रांनो, जा, जा आणि ज. दंत तालव्य इथपर्यंत च नाही तर ज, च छ ज झ यांना ओळखावं लागते, तालव्य का दंत तालव्य. आणि मग इकडे बघा ना मित्रांनो, आता इथं चंद्र आहे ना, चंद्र, चंद्र, तर या चंच असं आपल्याला असं वाटतंय च असं म्हणावं, य जोडावं त्याला, किंवा चकोर च मध्ये य असल्यासारखं वाटतंय, किंवा चादर च मध्ये आपल्याला असं वाटतंय असं लिहावं चादर असं लिहावं असं वाटतंय, पण नाही, पण उच्चारामध्ये आहे. मग जिथं असं लिहावं वाटतंय का ते तालव्य असते. थोडक्यात हे च झालं, हे च झालं, हे झालं, हे उच्चारात नाही, म्हणजेच कोण आहेत मित्रांनो? दंत तालव्य. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. ठीक आहे, पुढे जाऊ. Pallavi hi sir, hi sir, okay. हा, एखाद्या शब्दाला किंवा शब्दसमूहाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला आपण म्हणतो. किंवा शब्दसमूह याला जर पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर आपण त्याला म्हणतो. चला बोल. Good morning Pallu, good morning. ही गुड मॉर्निंगच आहे आमची. ठीक आहे, 4 का वाक्य म्हणतो. ठीक आहे ना. एखाद्या जो बी शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्याला आपण क्रियापद म्हणतो. ठीक आहे, पण इथं क्रियापद हा पर्याय नाही, मग वाक्य बरोबर आहे. ठीक आहे. मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? बोला. आता मात्र खास प्रश्न आला बघा. लढाई म्हणून चला बोला. 34.
किती व्यंजने म्हणते तुम्ही, आणि परीक्षेमध्ये असं कन्फ्युजन व्हायचं नाही. हेच कन्फ्युजन आहे बघा. डायरेक्ट वरी 48 दिले बघा, फक्त त्यांनी इथं 52 दिला असतं तर विषयच मिटला होता. मग पुरा अजून कन्फ्युजन, पण तसं नाही विषय. राईट तुमचा आन्सर, तुम्ही प्रॉपर गोष्टी गेले, एक नंबर. ठीक आहे. मराठी वर्णमालेत किती स्वरादी आहेत? स्वरादी, चला बोला, लय चिलर प्रश्न आहे रे बाप्पा. बाप्पा डी रांजू म्हणते सर लव you बाप्पा, विषय का? हा बोला. दोन लय चिलर प्रश्न, कोण कोणते येतात? एक अनुस्वार म्हणजे एवढाच अनुस्वार असतंय, आणि दोन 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 विसर्ग म्हणजे एवढाच विसर्ग असतंय. त्याला आपण असं दाखवतो, हे अम आणि आहा असं दाखवतो. पण प्रत्येक वेळेस हेच येते ना असं काही नाही, कोणी येऊ शकतंय. ठीक आहे. अभिजित पाटील काय माहित मराठी भाषेचे पाणी का? ओके, धन्यवाद अभिजित पाटील. अम आणि आहा याला बघा, अम आणि आहा यांना खालीलपैकी काय म्हणतात? ठीक आहे, सजातीय स्वर, विजातीय स्वर, स्वरादी आणि व्यंजनी. चला बोला, बोला रे. स्वरादी येत्या, कोण येता? स्वरादी. ठीक आहे. पण अम आणि आहा ह्या दोन स्वरादी नसून स्वरादी किती, स्वरादी कोणत्या, तर अनुस्वार आणि विसर्ग सांगावे. त्याचा एक भाग आहे, अनुस्वार आणि विसर्गाचा एक भाग आहे. ठीक आहे. आता हे अनुस्वार आहे, मी यालाही अनुस्वार म्हणू शकतो, आंबा मधला आ. ठीक आहे, काय डाऊट नाही, पुढे जातो, जास्त स्पष्टीकरण नको. खालीलपैकी कोणता व्यंजन गट ओष्ठ वर्गात येतो म्हणते? असा व्यंजन गट सांगा जे ओष्ठ वर्गात येते. ठीक आहे, चला बोला. 4, खतरनाक अभ्यास आहे तुमचा. प फ ब भ, अजून म पाहिजे होतं. इकडे बघा ना, प फ ब भ यांना उच्चारताना तुमच्या ओठाला ओठ लागतात. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही काय करा, पप्पा शब्द तुम्हाला किती कोटी रुपये देतो मी, नसले तर कुठून आणून देईन, पण पप्पा शब्द ओठाला ओठ न लावता म्हणून दाखवायचा. तुम्ही कुठून आणून देतो, तुम्ही म्हणता तुमच्याकडे असते नसते त्या भानगडी नंतर झाल्या, फक्त पप्पा शब्द ओठाला ओठ लावायचा नाही म्हणून दाखवायचा. मला पेन गिन ठेवायची नाही, आधी सांगलो हरामायो.
मामी पण होत ना, होत ना सर. बर, ते तुझ्यासाठी आराम. ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे. ठीक आहे. मामी, मग मामी होणारच की. प फ ब भ म, म कुठे येते? इकडे बघा ना, प इकडे पहा रे, खतरनाकच तुमचे. हे बघा, प फ ब भ, इथं म टाकतो, हे म झालं. मामी बसते ना, 100% बरोबर आहे. काय अभ्यास आहे बॉसरचा. ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? अगोदरच सांगितले तुम्हाला मी. चला बोला, आन्सर द्या, बोला. ओके. स्वतंत्र नसतो तर स्वरांचा उच्चार स्वतंत्र असतो. ठीक आहे. ओके अभिजित पाटील धन्यवाद. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही म्हणतंय? याच्यामध्ये ऱ्हस्व स्वर कोणता नाही म्हणताय, कोणता नाही म्हणतंय हे लक्षात ठेवा. सर तुमच्यासारखे marathi vyakran कोणी समजून सांगू शकत नाही. ओके बॉस, धन्यवाद अभिजित पाटील. हा, ऱ्हस्व स्वर नसणारा पर्याय ओळखा याच्यातला एक का, बरोबर आहे. ठीक आहे. रू हा ऱ्हस्व स्वर आहे, लू हा ऱ्हस्व स्वर आहे, ई पण ऱ्हस्व स्वर आहे, पण उ हा दीर्घ स्वर आहे. ठीक आहे. व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? बघा आपले प्रश्न जशास तसे पडतात रे पोरो. व्यंजनांना अक्षरत्व म्हणजे व्यंजनापासून अक्षर बनवायचं असेल त्याचा काय करावं लागेल आपल्या भाषेमध्ये? चला अंगद काय म्हणतंय, लव you sir, पूर्ण महाराष्ट्र फिरला तरी तुमच्यासारखा शिक्षक marathi विषयासाठी सापडत नाही, कुठेही गेलं तरी तुमचे ध्यान होते. बाप्पा धन्यवाद अंगद, धन्यवाद. ओके हा चला बोला. व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे म्हणते? चला बोला. ऑप्शन नंबर 2, व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण. एकच नंबर. व्यंजन प्लस स्वर बरोबर अक्षर. फॉर एक्झाम्पल प हे व्यंजन आहे, अधिक अ बरोबर प आणि हे अक्षर. फॉर एक्झाम्पल क अधिक आ म्हणजे स्वर मिसळा बरोबर का, मग हे अक्षर आहे. ठीक आहे. व्यंजन प्लस स्वर बरोबर अक्षर, विषय संपला.
बापरे, आज खतरनाकच कमेंट आहेत मित्रांनो. खरवडे सरचा नाद अख्ख्या महाराष्ट्रात कोणीच करायचा नाही. मराठीचे दुसरे पाणिनी आदरणीय खरवडे सर. धन्यवाद सोळंके साहेब. ओके. त्यानंतर च च्या वर्गातील च छ ज झ या वर्णांचा उच्चार असा दुहेरी होतो. एकच खतरनाक प्रश्न आला मित्रांनो. बोला, वर्ग म्हणजे काय? असे वर्ग आहेत, क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग. आणि इथं 5 व्यंजन आहेत, इथं 5 व्यंजन आहेत, इथं 5 व्यंजन आहेत, इथं 5, म्हणजे सगळे 5-5 व्यंजने आहेत. क ख ग घ घ, च छ ज झ झ, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, असे 5-5 व्यंजन आहेत. तर काय म्हणतंय, च च्या वर्गातील च छ ज झ, म्हणजे थोडक्यात हे च चा वर्ग आहे. च छ ज झ आणि हे अन. ठीक आहे, च इतक्याबद्दलच बोलताय, च छ ज झ झ. मग च च्या वर्गातील च छ ज झ झ या वर्णांचा उच्चार असा दुहेरी होते म्हणते. कसा मग बोला ना. 3 का? एकच नंबर. तालव्य बी होते आणि दंत तालव्य पण होते मित्रांनो. एक नंबर. ठीक आहे. खालीलपैकी कोणता वर्ण हा ओष्ठ्य वर्ण नाही? ओष्ठ्य वर्ण नाही म्हणताय मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. हा हा बोला. 4 का? प हा ओष्ठ्य वर्ण आहे, ब हा ओष्ठ्य वर्ण आहे, म हा ओष्ठ्य वर्ण आहे आणि न हा ओष्ठ्य वर्ण नाही. ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, ओके. परभणीत फक्त खरवडे सरांचा दरारा, नाद केला पण वाया नाही गेला बाई. पल्लू बप्पा रे पल्लू. Okay, good evening. त्यानंतर चकोर या शब्दातील च हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? चकोर या शब्दातील हे च म्हणताय, हे च, च हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तालव्य है, कंठ है, दंत्योष्ठ है का दंते? च च च. लास्टचा प्रश्न, चला बोला. तालव्य 25 1 का पल्लू? सोनू 1. तालव्य तालव्य तालव्य. ठीक आहे.
मित्रांनो, आज 25 प्रश्न घेतले आपण वर्णमालेविषयी, काल 23 प्रश्न, असे 100-150 प्रश्न वर्णाचे आहेत. हा एक एक प्रश्न मित्रांनो कमीत कमी 8-8, 9-9 वेळा आलेला आहे. आपण त्याचा सराव करून घेणार. वर्णमाला झाल्याच्या नंतर आपण संधी टॉपिक घेणार आहेत. संधी झाल्याच्या नंतर शब्दांच्या जातीकडे वळणार आहेत. पोलीस भरती होस तर डेली आपला टाइम 2 ते 3 आहे, दुपारी 2 ते 3. काही गोष्टीला अडचण आहे सध्या एक 4-5 दिवस, पण 2 ते 3 मध्ये आपण लाईव्ह असणारच प्रश्नपत्रिका घेऊन. जे बी उर्वरित भाग आहे वर्णमालेचा ते आपण परत उद्याच्याला पाहणार आहेत मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, एक लक्षात घ्या, ऑफलाईन बॅच आपली सुरू झालेली आहे. ठीक आहे, 1 नोव्हेंबर 2025 पासून आणि सकाळी 8 ते 12 हिचा टाइम आहे. ठीक आहे, येणाऱ्या सोमवारपासून आपण पहिल्यापासून सिलेबस घेणार आहेत. त्यामुळं जे बी कोणी असतील ज्यांना ऑफलाईन बॅच करायची ते येऊ शकता. उद्या आपण परत ह्या टायमाला नाही, 2 ते 3 मध्ये आपण लाईव्ह राहणार आहे 100%. ठीक आहे, वर्णमाला जे बी काही टॉपिक राहिलेत, जे बी काही अजून प्रश्न राहिलेत, आपण असे प्रश्न उचलायलो जे 7-8, 8-8 वेळा राहिले तर आणि त्यांचा आपण सराव घेणार आहे. पोलीस भरती होत आपण रोज लाईव्ह राहणार आहेत प्रश्नपत्रिका घेऊन. मित्रांनो थांबतो, परत आपल्याला उद्या 2 ते 3 मध्ये भेटायचंय. काही अडचण आली सुरुवातीची 9-10 मिनिटं थोडं वेट करायचा, काही थोडंसं सुरुवातीला अडचण येत आहेत, त्यामुळे आपण थोडंसं वेट करायचा फक्त, एवढंच म्हणणं आहे. मित्रांनो थांबू, उद्या 2 ते 3 मध्ये परत एकदा आपण लाईव्ह येणार आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.